वणी शहर व परिसरात सकाळी 11 वाजेच्या सुमारास जोरदार पावसाने अनेक टोमॅटो लागवड झालेल्या शेतात पाणी साचल्याने काही प्रमाणात नुकसान झाले आहे. जोरदार पावसाला सुरुवात झाली. ओढे, नाले, नदी ओसाडून वाहू लागली. देव नदीला पूर आला. तसेच वणी सापुतारा महामार्गावरून कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी जमा होऊन रस्त्यावर पाणी आल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कालव्याला लागून असलेल्या शेतातील पिकांची काही प्रमाणात नासाडी झाली असून बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये पाणी शिरले. ओढ्याला पूर आला. या हंगामात पहिलाच जोरदार पाऊस पडला. संपूर्ण शहर स्वच्छ धुवून निघाले. देवनदी दुथडून भरून वाहत होती. तिळेश्वर महादेव मंदिरातही पाणी शिरले आहे. श्रावण महिना असल्याने मंदिरात येणाऱ्या भाविकांची मंदिरात पाणी साचल्याने हिरमोड झाली. पावसाने पिकांचे नुकसान झाले. वणी शहरात आठवडे बाजार असल्याने मोठी वर्दळ असते. पावसामुळे बाजारात भाजीपाला विक्री करणारे व इतर दुकानांचे हाल झाले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.